मी नाही बोलत आहे, बोलायला काम नाही केलं.
सांगा जोडीनच सांगा, जोडीनच सांगा. आमने होईदालचे असं समजिल्या तेच ना.
बोला
मनाकडे साठ हजार रुपये शेत आमनं बोलणं चाललं होई गे.
बरं काय करणार
आका जिले पैसा द्यावा होता
आता मला काय माहिती, मला काय बोलणार, मला काय माहिती.
त्या ऐंशी हजारले मागतस का रे भाऊ?
हो
ऐंशी हजारले तेच मागात.
दादा ऐंशी नव्वद दादा त्या लवण येतो. मला बैल किंमत एकावन्न होणार तर जवानचे तर जवान नाही फायनल. तुम्हाला तुमचा बैल तुम्ही चार हजार धरा, तुम्ही काही धरा, एकावन्न खाली मला बैल मालिक जवान नाही शे फायनल.
हा आता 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 सर का बाजूला वा.
देखा तुम्ही इच्छा कसं सांगा ना काय सांगा.
मित्रांनो या वासरांचा सौदा चालू आहे.
ऐका
तुम्ही इच्छा
नाही ना मग
ते ना बरं मी तुमले काय सांग, कुठे बैल लिहा लागतील?
तुम्ही इच्छा अशी लिहा, तुम्ही इच्छा अशी तर लिहा तर नाही सोडता ऐंशी.
बरं तुमला तुम्ही बोला मग मला बोलताय. तुम्ही इच्छा शेतडलं बोलले
नाही नाही आमने बोलायला काही जागाच नाही आधी.
नामनी इच्छा होती तेवढं बोलायचं झाली.
मांग मागे घ्या आमनं.
तुम्ही फायनल फायनलला बोलल्या, मी मी सांगतो तुमले मग आवडा रुपयाना शेट असं
फायनलच बोलायचे ना, फायनलच बोलायचे तुम्ही.
नाही काही नाही होई गया दादा शेट आते.
सारखं बाजूला
नाही ना बोलायचे ना असे अपक्षाच नाही तेवढे जेवढं.
एक बैलला व्यवहार करा तुम्ही, जाऊ द्या तो बाकीना म्हणा बैलला विषय सोड द्या. मग एक बैलला व्यवहार करा तुम्ही आधी.
नाही नाही तसं कसं आले?
तुम्हाला देत असेल दादा पंचेचाळीसले मला ती टाकतो मी काही बी.
नाही नाही एक्कावन्न अशी तर फक्त बस ते तुम्ही शंभर वर लिसू का काय लिसू का सौदा मग त्याला सांगा ना, मग त्याला पाच हजार सांगा मग सांगा ना ते ते बोला नाही दादा. आबा तो मला भारी म्हणता जोडी म्हणता पहिले दादा असे कमाचे ना असं
हा तो बी मी बांधिलेस, तो बी मी बांधिले. दोन मिनिटं ऐकल्या, तो बी मी बांधिलेस. काही बोलू नका ना काही करू नका.
तर मित्रांनो या वासरांचा सौदा चालू आहे. दोन्ही घेताय का ते? तर जोडीची जोडी घेताय मित्रांनो ते. यांचा सौदा चालू आहे आता.
फॉर्मला
बरं दादाला कसे भाऊ आहे? का रे भाऊ?
फॉर्मला का फक्त मला हाऊस का ठेवानी
हो दादा, दादाला कसे
अरे पंचेचाळीस आणि चाळीस पंच्याऐंशी ला ठोकी द्या.
करदाते का दोन्ही बी? तर बघू शकता मित्रांनो करदाते, यांचा सौदा चालू आहे इथं.
जाऊ द्या विषय मिटाडा.
नाही हो घाबरा विषय नाही ते काय
दादा घाबरा मला बी काही नाही.
घाबरा नाही विषय तर काय
काही वर बोला बोला शंभर बोला शंभर बोला शंभर शंभर बोला काय
जाऊ आता या आता या भाऊसाहेबले फोन लावले दादा तू बाकी
तुम्ही चालत नाही हो शेठ भाऊसाहेबांच्या काही विषय नाही, तुम्ही आधी बोलल्या.
शेठ कितीला मागताय ते?
साहेब ते पंचायत राहणार पंच्याऐंशी राहणार पंच्याऐंशी हो त्यांचे आता शेवट त्यांचे एक पाच सांगितले शेवट त्याला एक पाच आहे.
पंच्याऐंशी हजारला का? आपण काय सांगतोय? एक पाच का?
हो
तर मित्रांनो बघू शकता एक लाख पाच हजार सांगताय ते, ते पंच्याऐंशीला मागितले गेले ते. आता करदात करू आले. मोठ्या मापाची जोडी एकदम.
बरं शेठ
तुला पाहिजे पाहा ना यार.
लाख सांगू द्या, तेच लाख सांगू द्या,
चला ते तुम्ही इच्छा आहे ना
शेवट तुमले
हा करा
एक्क्याऐंशी करा.
तेच लाख
चला टोका शेठ, ते जे जे देवा नाही ते देवा
अच्छा बदला बदला
नाही मागणी बोलता येणार मला, मागणी बोलता येणार काही.
टोका तुम्ही आते बैल टोका तुम्ही आते काही नाही रिकामा काही बोला
अच्छा बदला करा बदला.
हा अरे बदला नाही हो याचा यार चालू आहे थांबा थोडस.
नका.
थांब दोन मिनिटं.
टोका तुम्ही बैल आते आता बोलूच नका तुम्ही ठेवा आता बरोबर सांगाय की आधी
काहीच बोल नका आधी.
माल नाही बोलतायस मग एक बैल लिजा म्हणा तुम्ही मग माल नाही बोलतायस माले कितला बी द्या मग.
मग तो लिजा आणा कवय चालली जातो आम्ही इतका टाइम कशाला थांबतो?
लाईव्ह ते.
आता विषय आहे ना.
अरे काय जायचे?
अण्णाना एक बैल आहे, आपला एक बैल आहे.
हा
हा मग हा
अण्णा म्हणस वर ते शेंडी लावा. पंच्याऐंशी हजारला आम्ही मागात, येस एक्क्याऐंशीले ऐंशीले मागात, मी पंच्याऐंशीले मागात.
लाख नवर आहे.
येस एक्क्याऐंशी मागा तुम्ही.
हा मी पंच्याऐंशीले मागात. तर म्हणा म्हणणं कितले बी बोलणं थोडं आहे, हे वार्ताटेच करा ना
बर हा
नाही होत
दादू. ते जाऊ दे, बाकी ना विषय नाही,
जास्त होईल ना ते बी
नाही होणार भाऊ, नाही होणार, नाही
जास्त ना विषय नाही शहाडे.
तसं नाही हो.
होणार, नाही होणार.
गोल लावासाठी जास्त ना विषय नाही
कोण आहे?
या सांगणार शेटनी,
शे.
हा द्या चला.
ले अण्णा जाऊ दे, तो बाकी नाही.
हम जरा
असं असंच ठेवा, नाही वाढवा नाही.
म्हणजे बोला बोला मग वाढत नाही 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 नाही
मी जे सांगायचे ते वाढवणार विषय
या सांगणार शेटनी,
नाही ना, नाही नाही ते
नाही, ते पडतात.
या आणि या रुपयाले
ते नाही ते बी जड होईल ना. नाही तेवढं नाही बस.
हा
जाऊ दे रे भाऊ.
ठिल्या बुवा असं त्या या रुपाला मागतस.
याच बैल आहेत ना? हा या दादा, या दोन्ही बैल मोठा.
हे याचे
शेट मारा ना, या आणि या रुपाला ठिल्या.
मग असं करा ना मग येन मग टाका ना मग.
अण्णा तुमले बी काही पंच्याऐंशी येणार नाही. नाही हो शेठ, पंच्याऐंशी आता काय सांगा, दोन घरात बैल
नाही
कमी नाही झाला त्यांना आपला बैल
शेत त्या. जाऊ द्या.
घ्या.
भारी आहे.
तोटा दिली का?
हा आणि या
तिघांशी हजार ना बैल द्या मारी. नाही हो, मारा, जाऊ द्या.
नाही
आता बोली
तुम्ही समजला तुम्ही
थोडा मागे राहत त्या
का तुम्ही जर तुम्ही इच्छा होईल
आम्ही काय बोल राहणार
त्या काय म्हणा
तर
कधी आला
दादा,
तेवढा मागे राहत नाही.
त्या तुम्ही वाढे
त्या
पक्का
तीन हजार
पंच्याऐंशी ना मागायचेच ते.
सांग, पक्का ना तेवढा मागे राहत ना.
पंच्याऐंशी ना मागात त्या एक त्या सांगतात वर ते सांगतात.
अरे तेवढा मागे राहत, त्या मागे राहणार, त्या
त्या वर बोला
मी मागात
मागे राहणार.
म्हणतो, वर
आणि अबो म्हण ना,
त्याच्यासाठी
वर बोला म्हणतो.
या म्हण ना, ना वर शब्द बोला
आम्ही एक्क्याऐंशी ना मागा.
एक्क्याऐंशी ना येस मागात.
पांढरत ना.
ते व्यवहार वर व्यवहार चाला ना त्याच्यात ना.
त्या काय म्हणा ना,
तुम्ही नका बोला या यावर फक्त नाही तसा नका यावर करा.
आम्ही एक्क्याऐंशी ना मागा.
मारा पहिले
हो का?
आता शेठ इच्छा होई तर मारा, नाही तर नोटी
त्या शेटले नाही शेटवर मग
द्या
द्या वापस.
ते मारा.
ठोका ठोकी द्या अण्णा, अण्णा ठोकी द्या.
सेट दिले का?
एक लाख एक हजार, एक लाख एक हजार साहेब.
सेट दिले काय?
नाही नाही नाही
एक लाख एक हजार
एक लाख एक
नाही नाही
का?
हजाराला थाप मार दिली.
हे एक लाख एक हजार नाही, फक्त पंच्याऐंशी हजारला दिलेले.
बरोबर, थाप होते फक्त.
एक लाख एक हजारची ताप आहे. हा हा
बरोबर
पंच्याऐंशी दिले का शेट?
मित्रांनो, पंच्याऐंशी हजारला व्यवहार झालेला आहे.
पंच्याऐंशी ला दिलेले फक्त.
एक नंबर
तर बघू बघू शकता मित्रांनो, ते एक लाख पाच हजार सांगत होते, पंच्याऐंशी हजारला व्यवहार झालेला आहे हा. बघू शकता तुम्ही.
धर बस रे, राहू दे रे. पुढून पुढून हे सीधा करा.
सेट फक्त प
काढले नाही रेसले
या ना आता नाही ना.
समोरून दाबो, समोर व्हिडिओ आहे ना.
कोणी घेतले
एकदम रामन श्याम आहे ना, दोघं बैल सारखे आहे ना.
नाही नाही बरं.
दादा? कुठले आपण?
पांढरत, तालुका भडगाव,
तालुका भडगाव. कितीला घेतले?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजारला दिलेले रे भाऊ. एक लाख एक हजारची थाप आहे, फक्त पंच्याऐंशी हजारला दिलेले. ते आपल्या घरी चालले असं समजून घ्या, काही विषय नाही. नाव सांगतो ना,
तर बघू शकता मित्रांनो,
भाऊसाहेब यशवंत पाटील. भाऊसाहेब विठ्ठल पाटील.
भाऊसाहेब यशवंत पाटील पांढरत.
शिवण पाटील, पांढरत, तालुका भडगाव.
मागून पुढून काढून घे.
पूर्ण बैलांना फोकस मारा.
या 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 चिमण्यावर बी मारा थोडं.
हो बांधले रे.
हा चिमणे मेन आमने.
ड्रायव्हर.
हे मेन मालक आहे.